प्रतिनिधी असतील किंवा नगराध्यक्ष असतील, यांनी हे काय शहरामध्ये केले त्यांनी एक ठोस काम सांगावं. आणि नगरपालिकेचे इलेक्शन पर्यंत आम्ही तुम्हाला उबाठा आडवा झालेला दिसेल.
कधी आहे नियोजन मग? नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दररोज एका वेगळ्या विषयाकडे घेऊन जातोय. मी आता धाराशिव शहरामध्ये आहे आणि नुकतीच भारतीय जनता पार्टीची निवड प्रक्रिया जी आहे ती पार पडलेली आहे आणि धाराशिवच्या शहराध्यक्षपदी अमित भैया शिंदे यांची निवड करण्यात आलेली आहे. सुरुवातीला आपण फक्त टुडे समाचारवर वेगळे विषय, वेगळी चर्चा दाखवतोय. आज मी तुम्हाला सुरुवातीला पहिली मुलाखत दाखवणार आहे त्यांची. आजपर्यंत ते आपल्या चॅनलवर आलेले नाहीत. सुरुवातीला शहराध्यक्षपदी त्यांची निवड झाली आणि मी त्यांना गाठले. आज ते मुंबईला जात होते, थांबवले थोडा वेळ माझ्यासाठी थांबलेत, पण ते आपण त्यांची पहिली प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. मात्र विषय कोणतेही असो, आम्ही आरपार आणि थेट दाखवतोय. आमचं चॅनल एक नंबर आहे. या चॅनलची वर चार कोटी पंच्याहत्तर लाखापेक्षा जास्त आहेत. तुम्ही आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय बघायला मिळेल. थेट आपण विषयाकडे जाऊ. नमस्कार, टुडे समाचारमध्ये स्वागत आहे तुमचं.
नमस्कार,
आणि सुरुवातीला तुमचं अभिनंदन की तुमची शहराध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये आता भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षपदावर तुम्ही बसलेले आहेत.
thank you, धन्यवाद.
आज तुमची निवड पण झाली, तुम्हाला वेळ पण नाही.
हो,
आम्ही तुमच्या पाठीमागे आहेत कालपासून की तरी पण आम्ही तुम्ही आम्हाला वेळ दिला, धन्यवाद. आणि मला सांगा, पहिली प्रतिक्रिया तुमची काय असणार आहे की तुमची भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षपदी निवड झालेली आहे,
प्रथमतः सर्व भारतीय जनता पार्टीच्या जुन्या जाणत्या सर्व नेत्यांचा खूप खूप आभारी आहे. माझ्यासारख्या एका नवख्या भारतीय जनता पार्टीत आलेल्या छोट्या कार्यकर्त्याला आपण फार मोठी जबाबदारी माझ्यावर टाकली. येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेचा निवडणुका लक्षात घेता आपण ही माझ्यावर जबाबदारी टाकलेली आहे की मी जबाबदारी यशस्वी पार करण्याचा प्रयत्न करणार.
कसं पेलणार आहे सगळं तुम्ही? महायुतीकडून भाजप हे स्वतंत्र निवडणूक लढवणार आहे का महायुतीचं असणार आहे?
नाही, आम्हाला पार्टीचे सक्त आदेश आहेत की महायुती म्हणून आम्ही निवडणुकाला समोर जातोय, महायुती म्हणूनच आम्ही लढवणार आहे.
अच्छा, मग कसं आता तुम्ही शिंदे सेनेसोबत ते कसं हे करणार सगळं, ताळमेळ कसा लावणार तुम्ही?
ते आमचे वरिष्ठ नेते, आमचे वरिष्ठ,
तुम्ही तुम्ही ह्या स्थानिक स्तरावर आता तुमची निवड झालेली आहे शहराध्यक्षपदी म्हणून, पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही कसा मेळ लावणार सगळा?
येस, आम्ही सर्व जागा वाटप असतील त्या पक्षाचे त्या त्या पक्षाचे प्रमुख नेते आम्ही चर्चा करू, आमच्या वरिष्ठाबरोबर चर्चा करू आणि त्या निर्णयाला आम्ही सार्थ ठरवू.
दुसरा प्रश्न असा आहे, तुमचा परिचय सांगा आणि तुमची पार्श्वभूमी सांगा.
मी गेली पंचवीस वर्षे झालं या राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत होतो आहे. मी विविध पदावर राहिलेलो आहे. मी नगरसेवक म्हणून गेली पंधरा वर्षे आहे. आता माझी मिसेस नगरसेवक होती गेल्या टर्मला. मी उपनगराध्यक्ष म्हणून होतो, नगराध्यक्ष होतो. माझ्या काळामध्ये नगर परिषदेमध्ये ह्या शहरामध्ये बहुसंख्य अशी विकास कामं झालेली आहेत, जे की आत्ता गेल्या पाच वर्षामध्ये उबाठाचा नगराध्यक्ष असताना एकही काम होऊ शकलं नाही.
ठोस सांगण्यासारखं एकही काम झालेलं नाही. एखादं विकासाचं ठोस काम त्यांनी सांगावं, हे आम्ही काम केले, त्या पद्धतीचं एकही काम झालेलं नाही. परंतु माझ्या काळामध्ये मला थोड्या काळाचा उपाध्यक्ष अध्यक्षपद मिळालं, तेवढ्या काळामध्ये मी नगरपालिकेचा अध्यक्ष, माझा प्रभारी चार्ज असताना मी एकशे चौदा किलोमीटरवरून उजनी धाराशिवची पाणी पुरवठा योजना पूर्ण केली, जी की विरोधक म्हणत होता होते की ही योजना पूर्णच होऊ शकत नाही.
हं.
ती योजना माननीय राणाजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्ण करून दाखवली.
अच्छा,
असे बरेच कामं मी माझ्या काळामध्ये झालेले आहेत. माझ्याकडे पद पण मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ज्यावेळेस होतो त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या पूर्वी काँग्रेसमध्ये होतो, काँग्रेस असतानापासून मी एन एस चा जिल्हा उपाध्यक्ष, युवकचा शहराध्यक्ष, ते जिल्ह्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्षपद आणि राष्ट्रवादीच्या सिनियर मधला विधानसभा मतदारसंघाचा अध्यक्ष ही मी भूषवलेले, मी विविध पद भूषवलेली आहेत.
आता हे तुम्हाला पद भेटलं कोणाच्या मार्गदर्शनाखाली भेटलं, कसं नेमकं हे?
मला भारतीय जनता पार्टीमध्ये सर्वे हा प्रकार आहे. या भारतीय जनता पार्टीनं ह्या शहरामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात सर्वे केला आणि त्या सर्वेतून एक कोर कमिटी आहे भारतीय जनता पार्टीची, त्या कोर कमिटीनं मला हे तुम्हाला घ्यायचंय आणि तुम्हाला काम करायचंय असं त्या सर्वेमध्ये आल्यानंतर त्यांनी मला सूचना केल्या आणि मी एकदाही त्यांना नाही बोललो नाही. पहिल्या क्षणाला ते हो बोललो आणि ती जबाबदारी मी शंभर टक्के चांगल्या ताकदीनं पार पाडून दाखवणार आहे.
कुठं निवड कुठं करण्यात आली तुमची?
निवड तशी बघायला गेलं तर निवड हे गेले दोन तीन महिन्यापासून होय नाही होय नाही याच्यामध्ये होती, परत
चालू होतं म्हणजे का बरं तसं, म्हणजे तुम्हाला शहराध्यक्षपद असं माहिती आहे का?
नाही नाही असं काय नाही, मी चूक म्हणजे मी चूक मध्ये पण नव्हतो तसं बघायला गेलं, पण पार्टीनं जे सर्वेमध्ये नाव आली तीन चार त्याच्यामध्ये ते कोर कमिटीनं निर्णय घेतला आणि मला अध्यक्षपद दिलं.
हं. बरं, काय तुम्हाला अध्यक्षपद मिळाल्यावर पहिला पण कोणाचा आला होता?
मला पहिला फोन राणाजी पाटील साहेब, सन्मान्य ठाकूर साहेब, दत्ताभाऊ कुलकर्णी जिल्ह्याचे अध्यक्ष, हे प्रदेश वरून सूचना आलेली आहे आणि आपलं नाव डिक्लेअर केलेलं आहे आणि आपल्याला तुम्हाला काम करायचं आहे, हे अशा सूचना दिलेल्या आहेत.
आता हे तुमचं राजकीय पार्श्वभूमी, तुम्ही शहरामध्ये पक्षवाढीसाठी कसा प्रयत्न करणार?
आत्ताच मी तुमचा फोन यायच्या आधी मी नितीनजी काळे साहेब यांच्यापाशी बसलो होतो.
हं.
ज्येष्ठ लोक जे आहेत, समजा मिलिंदजी पाटील असतील जुने जिल्हाध्यक्ष, खंडेराव चौरे माजी जिल्हाध्यक्ष असतील किंवा माजी शहराध्यक्ष बाबासाहेब देशमुख असतील, असे बरेच लोकांचे मी गाठीभेटी घ्यायला चालू केलेलं आहे.
हं.
आमचे मला मार्गदर्शक म्हणून नगरपालिकेमध्ये संपतराव डोके आहेत, मधुकररावजी तावडे आहेत, सुनीलजी काकडे आहेत, प्रल्हादनाना धत्तुरे आहेत, असे चांगले जाणकार लोक माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहेत आणि मी ताकदीनं भारतीय जनता पार्टीची सत्ता येण्यासाठी आम्ही शंभर टक्के काम करणार आहोत.
शहर समस्यांनी खूप ग्रासलेलं आहे, वाटतंय का असं तुम्हाला?
शंभर टक्के ग्रासलेला आहे, शंभर टक्के ग्रासले ग्रासलेला आहे. ह्या लोकांनी, धाराशिवच्या लोकांनी अतिशय सहन केलेलं आहे, अतिशय सहन केले आणि हे सहन केलेलं लोक हे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये दाखवून देतील, शंभर टक्के काढून दाखवणार.
चिखल चिखल कसा काढणार तुम्ही?
आम्ही आमच्या राणादादांच्या नेतृत्वात एकशे चाळीस कोटी रुपये निधी नगर परिषदेला नकरोत्तांमधून डीपी रोडला आणलेले आहेत. शिवाय दोनशे कोटीची आता डीपीडीसी मध्ये निधी आहे.
भारतीय जनता पार्टीच हे करू शकते. एवढा निधी जे आहे ना, हे मी एक नगरपालिकेचा माजी सदस्य, उपाध्यक्ष, अध्यक्ष म्हणून तुम्हाला ग्वाही देतो की निधी द्यायचं काम फक्त देवाभाऊच करू शकतात आणि तेवढा निधी आपल्या शहराला राणादादाच्या नेतृत्वाखाली शंभर टक्के आल्याशिवाय राहणार नाही.
अच्छा,
आता दोन तीनशे कोटीची कामं लवकरच वर्क ऑर्डर होईल, कामं सुरू होतील.
कोणतं काम आहे हातावर आता सध्या? तुम्ही आता शहराध्यक्ष झाल्यावर प्रामुख्यानं कोणत्या कामाकडे लक्ष देणार तुम्ही?
माझ मी शहराध्यक्ष झालो, मी शहराध्यक्ष जरी नसलो तरी मी राणादादाच्या स माध्यमातून कचरा डेपोची समस्या असेल, सगळ्यात मोठी समस्या शहरातली कचरा डेपोची आहे. ह्याच्या ह्याच्या अहो आता दादानी परवा नागरिकांनी सत्कार केला दादाचा कलिसनगरच्या, माजी शहराध्यक्ष अभय इंगळे वगैरे सगळेच होते.
काय करणार ते, कसं हटवणार?
तर त्यांनी सत्कार याच्यासाठी केला की पाच कोटी रुपये पाच कोटी रुपये आता बायोमायनिंगसाठी राणादादाने ज्या दिवशी तिथल्या लोकांनी मागणी केले केले आठ दिवसात पाच कोटी रुपयाची मागणी केली आणि मिळाले नगरपालिका, बायोमायनिंग होईल त्याच्यात आता.
हम्म
त्यामध्ये कचरा डेपोचं हळूहळू कचरा कमी होत राहील, त्यामध्ये खत निर्मिती होत राहील. आणखी बरंच हे याच्यासाठी मी जरी शहरात असो, एक पार्टीचा शहरात मी पार्टी वाढवण्यासाठी प्रयत्न करणार. माझे जास्तीत जास्त ह्या शहरात पार्टीचे जास्तीत जास्त नगरसेवक कशी येतील, पार्टीची सत्ता नगरपालिकेवर कशी येईल आणि सत्ता नगरपालिकेवर आल्याशिवाय हे काम म्हणजे आम्हाला तेवढे शक्य नाही होणार.
कसा कसा प्रयत्न करणार?
जनता आम्हाला निवडून देईल, आम्हाला ग्वाही आशा आहे आणि आमची सत्ता आल्यानंतर आम्ही शंभर टक्के हा कचरा दूर करू, रस्ते आल्या एक नंबर शहरामध्ये काम करून दाखवू.
तुमच्या मनातलं कोणतं काम आहे आता सध्या मोठं काम आहे, तुम्ही इच्छा आहे तुमची हे व्हायला पाहिजे?
एक अशी काम म्हणायचे या शहराचे भूम परांड्याची नगरपालिका सुद्धा चांगली आहे. एवढी वाईट अवस्था गेल्या सात वर्षात हे करून टाकली या मागच्या सरकारच्या लोकांनी. उबाठा गटाने या स्थानिकच्या आमदारांनी, स्थानिकच्या जे कोण लोकप्रतिनिधी असतील किंवा नगराध्यक्ष असतील यांनी हे काय शहरामध्ये केले त्यांनी एक ठोस काम सांगावं. त्यांची सत्ता आल्यापासून त्यांनी एखादं ठोस काम केले आणि त्यांनी सांगितलं तर आम्ही त्याला सांगू, विकासानं उत्तर देऊ आम्ही.
तुमचं तुमचं काय नियोजन असणार आहे शहराच्या वाढीबद्दल?
आमचं नियोजन एक काम असं सांगण्यासारखं नाही ना. आम्ही रस्ते चांगले करू, लाईट बसवू. सगळ्या शहरामध्ये लाईटची दुरवस्था आहे, सगळ्या शहरामध्ये कचऱ्याची दुरवस्था आहे, कचरा टेंडरिंग व्यवस्थित पद्धतीचं नाही आहे, त्याच्यानंतर बायोमायनिंग होत नाही, ते जनावरं सगळे मोकाट रस्त्यावर आहेत. बेसिक गोष्टी आहेत. काय पा आज पाण्याची तर सध्याच्याला एवढी काय कमतरता नाही, तरी ते तरी देखील राणादादाच्या नेतृत्वाखाली समांतर पाणी योजनेचं ही चालू आहे. परत त्याच्यानंतर आता डीपीडीसी मधनं काही रस्ते होत आहेत, त्याच्यानंतर एकशे चाळीस कोटीचा निधी दादानी आणलेला, त्यातनं रस्ते होतील. परत हॅममधनं पीडब्ल्यू डी मधून दादाचा एवढा पाठपुरावा आहे की दादा रोज सकाळी एक आणि संध्याकाळी एक फोन करतात, तुम्ही त्या अधिकाऱ्यापाशी जाऊन बसा, काय झालं. आता तुम्ही बार्शी नाका ते शिवाजी महाराज चौक म्हणजे पोल शिफ्टिंगचं काम चालू झाले, म्हणजे रस्ता तो पंधरा दिवसात महिनाभरात ते काम मार्गी लागेल. राहिला विषय दुसरा, जिजाऊ चौक ते हनुमान चौक हा दादानं आग्रह करून हनुमान चौकवरून चार पदरी रस्ता मंजूर करून घेतला. आता त्याचंही काम पोल शिफ्टिंग झालेत. आता आमची नगरपालिकेची पाईपलाईन शिफ्टिंग आहे फक्त राहिलेली, ते झाली की काम चालू होईल. या महिनाभरामध्ये मोठे मोठे ह्या शहरातले रस्त्याची कामं चालू झालेली दिसतील.
अच्छा, आता तुम्ही तरुणासाठी काय आवाहन करणार आहेत शहरातल्या सुशिक्षित बेरोजगार असतील?
शहरातील तरुण सुशिक्षित बेरोजगार तरुणांना माझं आव्हान आहे की संघटनेमध्ये आपण काम करूयात आणि संघटना एवढी मजबूत करून राणा दादाच्या नेतृत्वाखाली दादानी त्यांचे ऑफिसला त्यांचे कर्मचारी देऊन शहर राज्यातल्या केंद्रातल्या ज्या काही योजना आहेत की एखादा व्यवसाय स्थापन करायचा एखाद्या गृहिणीला किंवा मुलांना किंवा तरुणांना, तर त्याच्यासाठी सबसिडीच्या योजना आहेत, त्या योजना समजून घेऊन त्याच्यासाठी आपण काम करूयात आणि त्यांना उद्योगधंद्यात उतरू जास्तीत जास्त मुलांना.
अच्छा, आता तुम्ही आव्हान काय कराल लोकांना की तुम्ही आता शहराध्यक्ष पद पदी तुमची निवड झालेली आहे आणि तुम्हाला भेटायचं जर म्हटलं तर कसं भेटायचं?
ट्वेंटी फोर बाय सेवन उपलब्ध आहे मी. माझं हे ते तुम्ही आता इथं बसलाय तर नगर परिषदेसमोर कार्यालय आहे, मी दिवसभर कार्यालयात उपलब्ध असतो आणि त्याच्यानंतर मी माझा फोन कधीही बंद नसतो.
कुठं? तुमचा नंबर सांगा.
Nine eight eight one four zero four zero double nine.
ह्यांचा नंबर देणार आहे मी.
हा
हा, बरं, मला सांगा आता हे झालं, आपण महिलाबाबतचे काही समस्या आहेत शहरामधल्या असं काय वाटतंय, त्याबद्दल काय करता?
हो, शंभर टक्के आहेत महिलांच्या समस्या आहेत.
महिलांना कुठं सार्वजनिक ठिकाणी कुठंच शौचालय नाही, कुठंही त्यांना थांबता येत नाही.
शौचालय नाही, त्याच्यासाठी पाच मंजूर झालेले आहेत आता, पाच मंजूर झाले महिलांसाठी शौचालय आणि त्याची लवकरच जागा स्थळ पाणी करून मुख्याधिकाऱ्यांना परवाच जाऊन बोललो मी की ते लवकरात लवकर करून घ्या.
नगरपालिकेची निवडणूक येणार आहे आता, लागेल, तयारी कशी असणार आहे त्याची?
हो हो, जंगी तयारी आहे, एक नंबर तयारी, ते तुम्हाला लवकरच दिसेल, लवकर दिसेल.
कशी कशी
तुम्हाला एक चुणूक दाखवली आम्ही परवाच. काही लोक आमच्याकडे इच्छुक आहेत, चांगले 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 शहरातले मोठे मोठे लोक आहेत, चांगले इच्छुक.
काय म्हणता, कधी आहे नियोजन मग?
हो, शंभर टक्के. आणि नगरपालिकेचे इलेक्शन पर्यंत आम्ही तुम्हाला उबाठा आडवा झालेला दिसेल.
बघा, अमित भैया शिंदे माजी नगर उपाध्यक्ष, नगरसेवक, त्यांच्या पत्नी पण नगरसेवक आणि त्यांचा राजकीय जो प्रवास आहे या प्रवासाबद्दल त्यांची परखड आणि सगळ्यात अगोदर फक्त TODAY SAMACHAR या चॅनलवर आम्ही तुम्हाला मुलाखत दाखवलेली आहे. त्यांची भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षपदी धाराशिवच्या शहराध्यक्षपदी निवड झाली आणि मी तुम्हाला त्यांची पहिली प्रतिक्रिया दाखवलेली आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट आणि आरपार मुलाखत असो किंवा कोणतेही विषय असो आम्ही आरपार दाखवतोय. आता दाखवलेली अमित भैया शिंदे यांची मुलाखत कशी वाटली नक्की कळवा. असे वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि हा आमचं चॅनल एक नंबरचंच आहे. या चॅनलची वर चार कोटी पंच्याहत्तर लाखापेक्षा जास्त आहेत. तुम्ही आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. माझा सहकारी कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, धाराशिव. मला कुठं तर पाहिले तुम्ही, असं असंच म्हणायचं ना, असंच की आता आठवण गेलंय.
बाहेर घ्यायचा का? बाहेर सगळे.
यांच्या एक मोबाईल मध्ये घ्या.
पूर्ण बसनात ना एवढे.
Thank you.
गेले गेले गेले. हे ठेवले ते इथे. मला झालं पण मला मुलाखतीच्या आधी.
पवन हो चहा सांग त्यांना सगळ्याला.
हो सांगतो. कॉफी सांगायचं चहा.
कॉफी सांग सांग काय त्यांना विचार काय चांगलं जे असेल ती सांग.
काय बी सांगा, काय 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 सांगा.
बर.
घ्या. एक फोटो घे. आम्हाला साठ भाऊ वाले नाहीत का आपले गाडीवाले? नाही, त्याने केलाय, तुम्ही या. त्याने केला ते रोजचा आहे माझा. राजभाऊ तू बाजूला हो, तुला थोडं काय ताप होईल बरं. मला नाही त्रास होत, मला काय त्रास होत नाही. मला काहीच त्रास होत नाही.
त्याला म्हणायचं नागरी सत्कार.
पुढे जाऊ, पुढे जाऊ. रोज आहे शरीफ मायावर असते सारखं.
सगळी तिथं वीस पंचवीस महिला आहेत ना बसलेल्या.
नाही, यांना जायचे होते ना, फोन यायला लागले होते.
या की अक्षय इकडं.
त्यांना मगाच म्हणलं, ते म्हणले महिलांचं होऊ द्या.
हा.
ये.
अक्षय, ये इथे पुढे. हा, मोठं करतो की माझं तुमचं ऑफिस होतंय.
मोठं ऑफिस करा. आता करा.
आमच्या मॅडमचं घेऊ द्या.
हा.
खूप खूप अभिनंदन.
Thank you.